घाल घाल पिंगा वाऱ्या, कृ. ब. निकुंब. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरली का गं भादव्यात वर्स झालं, माहेरीच्या सुखाला गं मन आचवलं. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेव ओलाचिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. परसात पारिजातकाचा सडा पडे, कधी फुलं वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा गळाही दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. कृ. ब. निकुंब मानवतेच्या कल्याणाची तळमळ असणारे भावकवी. मानवी भावनांचं उदात्त आणि उत्कट चित्रण हे त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य. प्रसादचिन्हे व उज्ज्वला या काव्यसंग्रहात त्यांनी सृष्टीचं शांत, रम्य, उदास आणि उदात्त स्वरूप रंगवलं आहे. माहेर ही स्त्रीच्या जीवनातील मर्मबंधातली ठेव. ती कितीही म्हातारी झाली तरी तिची माहेरची ओढ कायम असते. मग नवीनच लग्न झालेल्या मुलीला ती अनावर होणे स्वाभाविकच आहे ना. सासरी कितीही सुखात असली तरी तिचं मन माहेरच्या बारीक सारीक गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं. शिवाय आपलं सासर, तिथलं सुख हे आईला सांगावंसं वाटतंच. आज मोबाईल फोन इत्यादी साधनांमुळे संपर्क साधणं सोपं आहे, पण ही साधनं नव्हती तेव्हा कुणीतरी दूताकरवीच संदेश पाठवावा लागे. जीवलगांच्या भेटीची जीवाला लागलेली आस, ओढ त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या कवितेतील सासूरवाशीण वाऱ्याला दूत करते. त्याला आपल्या माहेरच्या अंगणात पिंगा घालायला सांगते. त्याच्याजवळ आईसाठी सांगावा देते. आई काळजी करत असेल, तिला मी सुखात असल्याचं सांग, खुशाली कळव. सासरी सगळी सुखं पायाशी आहेत तरी आई, भाऊ यांच्या आठवणीनं ती व्याकुळ होते. माहेरच्या गोठ्यातली कपिला, तिची कालवड नंदा, तिचं हुंगणं, कपिलेच्या दुधावरची दाट साय, परसातला पारिजात, त्याच्या फुलांचा सडा, आई भाऊ यांच्या आठवानं तिचे डोळे झरू लागतात. माहेरचं दर्शन वर्षापूर्वी झालं. वर्षभराच्या वियोगानं व्याकुळलेली ती पुन्हा माहेरी कधी जायला मिळेल, माहेरून मूळ कधी येईल याची वाट पाहते. पुन्हा पुन्हा भरून येणारे डोळे पुसता पुसता चंद्रकळेचा पदर ओलाचिंब होतो.
वाऱ्याला दूत म्हणून पाठवण्याची कल्पना अत्यंत हृद्य आहे. रुणुझुणूच्या पाखरा जारे माझ्या माहेरा म्हणणारी सासूरवाशीण आणि प्रियपत्नीच्या विरहानं व्याकुळ झालेला आणि मेघाला दूत करून त्याच्यासोबत प्रियेला संदेश पाठवणारा कालिदासाचा यक्ष यांची आठवण अपरिहार्यपणे येते. पण या कवितेचं वैशिष्ट्य हे की माहेरवाशिणीच्या मनाची तगमग एका पुरुषानं व्यक्त केली आहे. एखाद्या स्त्रीलाही ती इतक्या समर्थपणे व्यक्त करता आली असती की नाही शंकाच आहे. माहेरवाशिणीची ही व्याकुळता वाचकाच्या मनाची पकड घेते, यातच कवितेचं यश आहे.